माझे नाव प्रतीक परशुराम पाटील. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. इटली नावाच्या देशात उंच उंच पर्वतांच्या उंचावरती उंची नावात एक छोटेसे गाव. एका बाजूला आर्नो नावाची खळखळ वाहणारी निळशार पाण्याची नदी, तर दुसरीकडे मोठमोठे डोंगराएवढे एखड खडक. अशा सुंदर निर्मळ गावात पंधरा एप्रिल चौदाशे बावन्न या दिवशी पियर आणि कटरीना यांच्या पोटी लिओनार्दो दा विंची यांचा जन्म झाला. लहानपणी लिओनार्दो डोंगरांच्या यातून मनसोक्त भटकला, निसर्गातून राहिला. त्यामुळे चित्रकला, संगीत, पक्षी, प्राणी, ग गणित, विज्ञान आणि एकूण निसर्ग याबद्दल खूपच कुतूहल वाटायचं. याच वयात चित्र काढण्यात खूप आवडायला लागलं. त्याचे वडील कशाला चित्र काढतोस असं म्हणून त्याला कधीच रागावले नाही. लिओनार्दोला चित्र काढायला इतकं आवडू लागलं की तो तहानभूक विसरून जातो असे. आपली चित्र खरीखुरी वाटली पाहिजेत म्हणून लिओनार्दो नाना तऱ्हेचे प्रयोग करायचा. तो चक्क जंगलात फिरून पाली, सरडे, साप, वटवाघूळ असं काय काय गोळा करून आणायचा आणि घरी आल्यावर त्याची त्याचं निरीक्षण करत बसायचा. दहा ते बारा वर्षांचा असताना लिओनार्दो वडिलांबरोबर फ्लोरेन्स शहरात राहायला आला. त्यावेळेस फ्लोरेन्स या बुद्धिमत्ता, चित्रकार, शिल्पकार, कार कारागीर, व्याप व्यापारी, श्रीमंत लोक आणि तत्वज्ञ यांचं शहर होतं. वयाच्या चौदाव्या वर्षापासून ते सत्ता सत्ताविसाव्या वर्षापर्यंत लिओनार्दो वर्षो त्या वेळच्या विख्यात चित्रकाराकडे चित्रशिक्षण शिक्षण घेतलं. धन्यवाद.